नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर याच्या आपल्या परिवारामध्ये बरेचसे व्ह्यूज येत आहे, प्रत्येक व्हिडिओला चांगल्या प्रकारे व्ह्यू येत आहे, परंतु सबस्क्रायबर मात्र पाहिजे त्या गतीने वाढत नाही आहे. तर आपण बघता व्हिडिओ बघता मात्र सबस्क्राईब करत नाही. तर मी माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की आपण सबस्क्राईब सुद्धा करावं, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते मिळत राहील. तर आज आपण Mastitis या आजारावर जो खर्चिक आजार आहे, ज्यामुळे आपलं दूध उत्पादनाचं तर फार मोठं नुकसान होतंच, परंतु आपलं आर्थिक सुद्धा फार नुकसान होतं. तर त्या आजाराविषयी आपण आज त्यावर मला फोन आले होते बरेच आपल्या पशुपालकांचे की आम्हाला अशा गोळ्या सांगा किंवा टॅबलेट सांगा ज्यामुळे आम्ही घरच्या घरी ह्या गोळ्या दिल्यानंतर आपण Mastitis क्युअर करू शकू. तर आज आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर Mastitis म्हणजे काय, तर कासेला आलेली सूज किंवा सडा सडाला आलेली सूज याला आपण Mastitis असं म्हणतो. तर Mastitis मध्ये होतं काय, तर सर्वप्रथम सुरुवातीला दूध जे आहे तर ते दुधामध्ये काही गुठळ्या येतात किंवा मग चितळे चितळे येतात. तर आपण आपण आपल्या गोठ्यावर सतत नेहमी एक सवय लावली पाहिजे की आपण आपलं गाईचं किंवा म्हशीचं दूध हे डेली दूध काढून झाल्यावर ते गाळून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कळेल की आपल्या जनावराच्या याच्यातून चिथडे किंवा मग गाठी येतात का, किंवा मग दुधाचा कलर चेंज होतो. त्यासोबतच कास जी येते ती थोडी गरम गरम लागते, म्हणजे नॉर्मल जे दररोजपेक्षा थोडीशी तिचा टेम्परेचर हे वाढलेलं असतं, म्हणजे ती गरम लागते. किंवा मग ज्या सडामध्ये इन्फेक्शन झालेले आहे, ज्या बाजूने इन्फेक्शन झाले ती बाजूला सूज येते एका, किंवा मग एका सडात जर झालेलं असलं त्या सडाला सूज येते. या सर्व लक्षणांवरून आपण आपल्या गाईला Mastitis हा आजार झालेला आहे हे आपण ओळखू शकतो. तर Mastitis झाल्यानंतर आपण आपल्या डॉक्टरांना बोलवतो. डॉक्टर आल्यानंतर प्रत्येक डॉक्टर हे काय करतात तर त्यांना इंजेक्टेबल देतात, इंजेक्शन देतात. त्यामुळे बऱ्याच गाई म्हशी या स्ट्रोकमध्ये जातात, त्यामुळे त्यांचं दूध ते कमी होऊन जातं. तर त्यासाठी काय करता येईल, तर आपण सुरुवात प्रथम स्टेजला म्हणजे ज्यावेळेस आपण आपलं दूध गाईचं दुधामध्ये जर बदल झालेला असेल तर त्या क्षणाला त्याच दिवशी आपण दोन प्रकारच्या गोळ्या जर दिल्या तर या गोळ्यांमुळे आपली गाय नक्कीच घरच्या घरी क्लिअर होऊ शकते.
तर Mastitis हा आजार का होतो? तर काय होतं की गाई गाईचं किंवा म्हशीचं दूध काढल्यानंतर त्या जर त्यांची जी सडं आहे त्या सडाचे जे छिद्रे असतात त्याला वाल म्हणतो आपण, ते वाल जे ते उघडे राहतात, ते पंधरा वीस मिनिटा वीस मिनिटापर्यंत उघडे असतात. तर बऱ्याच वेळेस गाईमध्ये काय होतं, दूध काढल्यानंतर त्यांना थोडा विकनेस जाणवतो, त्यामुळे त्या लगेच खाली बसतात आणि खाली बसल्यामुळे खाली जी गोठ्यातली घाण असते तर ती घाण किंवा बॅक्टेरिया असतात, त्या बॅक्टेरिया आतमध्ये प्रवेश करून त्यामुळे सुद्धा Mastitis होतो. तर प्रत्येक शेतकऱ्याला तर हे शक्य नाही आहे की दूध काढायची जागा ही वेगळी आणि चारा पाण्याची जागा वेगळी, हे प्रत्येक शेतकऱ्याला तर शक्य नाही आहे. परंतु आपण एक त्यावर उपाय करू शकतो की पोटॅशियम परमॅंगनेटचं जे पावडर मिळतं ते एक ग्लास पाण्यामध्ये थोडंसं टाकून ते त्या पाण्या ते पाण्यात जर आपण सडं जर डुबवले दूध काढून झाल्यावर तर बऱ्यापैकी म्हणजे Mastitis होत नाही. त्यासोबतच दुसरं कारण जर म्हटलं तर Mastitis का Mastitis होण्याचं दुसरं कारण म्हणजे एखादा याचा मार लागला, काठी एखाद्या काडीचा किंवा काठीचा किंवा दुसऱ्या जनावरांची लात वगैरे लागली तरी Mastitis हा आजार होऊ शकतो. त्यासोबतच तिसरी गोष्ट म्हणजे जर आपली गाय जर गोठा जर खालचं जर जागा जर कडक असेल, टणक असेल, कठोर असेल तर बसल्यानंतर त्याच्यावर कासेवर जर वजन वजन पडलं दोन एक घंटे, दोन अडीच घंटे सडावर किंवा कासेवर जर वजन पडलं तर त्याने सुद्धा Mastitis हा आजार होऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या गोठ्यामध्ये मॅट वापरायला पाहिजे, ज्यामुळे नरम राहील आणि Mastitis होणार नाही. झाल्यानंतर काय करायचं आता, तर दोन प्रकारच्या गोळ्या आहेत, त्या त्यातली पहिली गोळी जी आहे टॅबलेट, तर ती टॅबलेट आहे अमॉक्सिसिलिन अँड पोटॅशियम क्लॅव्हिनेट ही गोळी आहे, ती सहाशे पन्नास एम जीची घ्यायची. तर तिचं ब्रँड नेम आहे मॉक्झिकाइंड सी व्ही सहाशे पन्नास, मॉक्झिकाइंड सी व्ही सहाशे पन्नास ही जी गोळी आपण हे गोळीचं एक पाच गोळ्या सकाळी आणि पाच गोळ्या संध्याकाळी असं जर दोन दिवस जर दिलं सकाळ संध्याकाळ तर नक्कीच आपल्या गाईचा Mastitis बरा होऊ शकतो. त्यासोबतच दुसरी गोळी जी आहे तर ती आहे nimesulide paracetamol and and serratiopeptidase, nimesulide paracetamol and serratiopeptidase ह्या सुद्धा आपण पाच गोळ्या सकाळी आणि पाच गोळ्या संध्याकाळी याप्रमाणे जर दोन दिवस दिले, या दोन्ही गोळ्या जर पाच पाच सकाळ संध्याकाळ दोन दिवस दिल्या तर नक्कीच आपल्या गाईचा Mastitis हा बरा होऊ शकतो. पण केव्हा तो जर सुरुवातीच्या स्टेजला असेल तरच तो क्युअर होईल. त्यामुळे आपण आपल्या जनावराकडे काळजी म्हणजे सतत त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तर या गोळ्या दिल्यास नक्कीच Mastitis हा क्लिअर होऊ शकतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.